समजा इंग्रज काळात तुमचे पंजोबा गावचे पुढारी होते. गावचे सगळे अधिकार, मानपान तुमच्या कुटुंबाकडे. काही काळ गेल्यानंतर परिस्थिती बदलली. ती इतकी बदलली की तुम्हाला गावात प्रवेश दिला जात नाही. गावानं बहिष्कृत केले. ज्या गावावर तुम्ही राज्य करायचे ते गाव तुमच्याकडे चोर, दरोडेखोर, गुन्हेगाराच्या नजरेनं पाहत, अपराध्याच्या नजरेनं पाहत. या तुमचा गुन्हा फक्त इतकाच होता की गावच्या संरक्षणासाठी तुम्ही टोकाचा लढा दिला. स्वातंत्र्यासाठी पिढ्यानपिढ्या लढणाऱ्या रामवंशी रामोशी समाजाची आजची परिस्थिती तीच आहे. रामोशी समाजाला राज्यकर्ती जमात बनवणाऱ्या नरवीर उमाजीराजे नायकांची ही गोष्ट. नमस्कार, मी हर्षद शेजाळ, तुम्ही पाहताय Bel Bhandar. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये राज्य निर्माण करणारे दुसरे शिवाजी महाराज अशी ओळख. त्यांना एका वर्षाचा तुरुंगवास झाला. या काळात त्यांनी लिहिणं वाचणं शिकलं. भारताचा पहिला जाहीरनामाही त्यांनी लिहिला होता. गोफन, तीरकामटा, कुऱ्हाड भाल्यानं इंग्रजांना लोळवणारे उमाजीराजे. त्यांनी जेजुरीत स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला, स्वतःचं राज्य निर्माण केलं. शिवाय भारतीय स्वातंत्र्यासाठी फासावर चढणारे ते पहिले क्रांतिकारी होते, म्हणून त्यांना आद्य क्रांतीवीर म्हणूनही ओळखलं जातं. अठराशे सत्तावन्नचा उठाव भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महत्वाचा होता. मात्र या लढ्यापूर्वी उमाजीराजे नाईकांनी जो लढा दिला होता तो प्रकाशात आलाच नाही. अठराशे अठरा ते अठराशे बत्तीस या काळात उमाजीराजे नाईकांनी जे बंड केलं, राज्य स्थापन केलं, बलिदान दिलं, यशवंतराव होळकरांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी पुकारलेल्या युद्धाला परिणामापर्यंत नेण्यासाठी उमाजीराजे नाईकांनी जीवाची बाजी लावली होती. ज्या पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याची राखणदारी खोमने कुटुंबियांकडे होती. पुरंदर स्वराज्यात आल्याचं, मुघलांशी लढताना मुरारबाजी पडल्याचं, तहात पुरंदर हरल्याचं, पुन्हा मुघलांकडून पुरंदर जिंकल्याचे प्रत्यक्ष साक्षीदार रामोशी समाज होता. याच खोमने कुटुंबात उमाजी राजेंचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव ला झाला. उमाजी राजे पारंपरिक लढाई कौशल्यात पारंगत झाले. वयाच्या दहाव्या वर्षी त्यांनी कुस्तीत खूप जास्त नाव कमावलं होतं. सातारा गादीचे छत्रपती प्रतापसिंह महाराज यांनी स्वतः उमाजीराजे नाईकांना सन्मानित केलं होतं. काळ बदलत होता. अठराशे दोन साल उजडलं. यशवंतराव होळकरांनी पुणे जिंकलं होतं. दुसरा बाजीराव पळून गेला होता. अठराशे तीन ला इंग्रजांनी बाजीराव पेशव्याला परत आणलं, पुण्याच्या गादीवरती बसवलं आणि मनमानी कारभार सुरू झाला. पुरंदरची रखवाली रामोशी समाजाकडून काढून घेण्यात आली. प्रतिकारात शेकडो रामोशी मारले गेले. उमाजी राजेंनी हा रक्तपात पाहिला होता. इंग्रजांची फूस असल्यानं हे घडल्याची जाणीव त्यांना होती. आधी पुरंदरची रखवाली काढून घेतली, नंतर महसूल गोळा करण्याचे अधिकार काढून घेतले. उमाजी राजेंनी या विरोधात कारवाया सुरू केल्या. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विठोजी नाईक, कृष्णा नाईक, खुशाबा रामोशी, बाळू साळसकर यांनी साथ दिली. अठराशे अठराला पुण्याच्या शनिवार वाड्यावर युनियन जॅक फडकला. इंग्रजांनी बंडखोरी दाबायला सुरुवात केली. उमाजी राजेंना पकडण्यात आलं. एक वर्ष उमाजीराजे तुरुंगात राहिले. या काळात लिहायला वाचायला शिकले. अठराशे अठराला तुरुंगात जाण्यापूर्वी उमाजीराजे नायकांचा लढा हा फक्त पोटापुरता होता. इंग्रजांच्या सोबत राहिल्यानंतर त्यांनी जी परिस्थिती बघितली आणि उमाजीराजे नायकांनी आपलं माइंड बनवलं की आता आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढायचं आहे. आणि यानंतर सुरू झाला उमाजीराजे टू पॉईंट ओचा प्रवास, जो संपूर्ण भारताला किंवा महाराष्ट्राला नवस्वराज्य देऊ इच्छित होता. अठराशे एकोणीसला उमाजीराजे बाहेर आले आणि त्यांच्यानंतर त्यांनी कारवाया सुरू केल्या. भारतीय स्वातंत्र्य लढा लढायचा असेल तर सगळ्यात आधी पैशाची गरज होती, शस्त्रांची गरज होती. एका पाठोपाठ एक धनदांडग्यांना ते लुटत गेले. याच्यात इंग्रजांना जी लोक सहकार्य करतात त्यांचा क्रम सगळ्यात आधी लागायचा. पुढं अठराशे सव्वीसला तर त्यांनी मोठीच मजल मारली. जेजुरीच्या पोलीस चौकीवरच हल्ला केला. तिथून बंदुका, दारुगोळ्या, शस्त्रास्त्र मिळवली. हा पैसा त्यांना वैयक्तिक ऐशो आरामासाठी वापरायचा नव्हता. इंग्रजांना लुटायचं, इंग्रजांचा पैसा, इंग्रजांची शस्त्र एकत्र करून इंग्रजांना देशाबाहेर धाडण्यासाठी हा पैसा आणि ही संपत्ती वापरायची. ही साधी सोपी सरळ रणनीती उमाजीराजे नायकांची होती. ब्रिटिशांना हटवून उमाजीराजे नाईक स्वतःचा अंमल प्रस्थापित करू लागले. सह्याद्री ते सातपुड्याच्या विविध भागात उमाजीराजे नाईकांचं राज्य जनतेनं मान्य केलं, कारण ते फक्त महसूल गोळा करायत नव्हते. कोणाच्या तरी लग्नात मदत करायचे, दुष्काळ पडला तर शेतसारा माफ करायचे, कोणाला तरी वाटेतनं जर एखादं वराड जाणार असेल तर त्यांना जंगलातून बाहेर सोडेपर्यंतचा सगळा बंदोबस्त ते करायचे. उमाजीराजे नाईकांचं जे बंड होतं ते राज्यात बदललं, महसूल येऊ लागला, जनतेनं राज्य मान्यता दिली. ब्रिटिशांना ही गोष्ट प्रचंड त्रासाची होती, कारण इतर छोटे मोठे उठाव आजूबाजूला होत होते. त्यांनीही स्वतःची छोटी छोटी राज्य बनवली, तर इंग्रजांना इथं पाय ठेवणं, ब्रिटिशांना इथं पाय ठेवणं अडचणीचं होणार होतं. आणि त्याच्यामुळे नवा अधिकारी मैदानात उतरवला, त्याचं नाव अलेक्झांडर मॅकिंटॉश. योगायोग तर बघा, ज्या साम्राज्याचा कधी सूर्य ढळत नव्हता त्या ब्रिटिश साम्राज्यानं अलेक्झांडर नावाचा म्हणजे सिकंदर जो जगज्जेता होता तो ब्रिटिश अधिकारी मैदानात उतरवला. पण उमाजी राजे नायकांनी सुद्धा त्याची प्रचंड दैना केली. एकदा उमाजी राजे आणि मॅकिंटॉश एकमेकांच्या समोर आले. उमाजी राजेंकडे मोजक्या बंदुका होत्या, मोठ्या प्रमाणात होता तीर कामठा, गोफण, भाला, कुऱ्हाडी आणि तलवारी याच्या जोरावर त्याचा मोठा पराभव केला. इतकंच नाही, मॅकिंटॉशच्या सैन्यातील पाच गोऱ्या सैनिकांची मुंडकी कलम केली आणि ती मामलेदाराला पाठवली. ब्रिटिशांसाठी हा खूप मोठा हादरा होता. त्यावेळच्या वृत्तपत्रांनी याची नोंद घेतली होती.
पुण्याशेजारील भागात किती मोठा अनरेस्ट आहे, किती मोठा उठाव सुरू आहे आणि इंग्रजांच्या पायातली वाळू सरकायला सुरुवात झाली. नरवीर उमाजी राजे नायकांना पकडा आणि घेऊन या, सैन्यावर किती खर्च करा, किती मोठा आमिष दाखवा, पण उमाजी राजे नायकांना इथं घेऊन या, असा संदेश थेट देण्यात आला. यानंतर पुढची कारवाई सुरू झाली. दहा हजार रुपयांचं बक्षीस उमाजी राजेंवरती ठेवण्यात आलं. तेव्हाचे दहा हजार रुपये म्हणजे आत्ताचे दहा हजार नाहीत बरं का. त्यावेळी सोन्याची किंमत सुद्धा एक रुपयापेक्षा कमी होती. आणि यानंतर ब्रिटिशांनी उमाजी राजेंचा पाठलाग करायला सुरुवात केली. याच दरम्यान अठराशे अठ्ठावीस उजाडलं. जेजुरीत खंडोबा समोर उमाजी राजेंनी राज्याभिषेक करून घेतला. स्वतःचा ध्वज, स्वतःचं सैन्य, स्वतःची राजमुद्रा. रामोशी समाज राज्यकर्ती जमात बनला. ज्या पुरंदरचे रखवालदार म्हणजे किल्लेदाराचे मदतनीस हा रामोशी समाज होता, तोच रामोशी समाज सातपुड्यापासून सह्याद्रीपर्यंतच्या दऱ्याखोऱ्यातल्या रांगांमध्ये राज्यकर्ती जमात बनला आणि त्यांचं राज्य बनलं. उमाजी राजेंनी ब्रिटिशांच्या कैदेत असताना त्यांच्या रणनीती आत्मसात केल्या होत्या. ज्यावेळी तुरुंगात होते त्यावेळी त्यांना जाहीरनामा नावाची गोष्ट कळाली होती. इंग्रजांच्या नोकऱ्या करायच्या नाही, त्यांना शेतसारा द्यायचा नाही, इंग्रजांना कुठल्याही प्रकारची मदत करायची नाही, होईल तिथे बंड करायची, अराजकता माजवायची आणि जो कोणी इंग्रजांना साथ देईल त्याला मोठा दंड किंवा शासन करण्याची तयारी असेल असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. अठराशे एकोणतीसला थोडी परिस्थिती बदलली होती. इंग्रजांनी नमतं घ्यायला सुरुवात केली. उमाजी राजेंचं स्वतंत्र संस्थान आहे, स्वतंत्र राज्य हे मान्य करून उमाजी राजेंना मान्यता सुद्धा दिली. उमाजी राजेंवरील सगळे गुन्हे मागे घेतले. सोबतच एकशे वीस बिघा जमीन त्यांना दिली. शिवाय उमाजी राजेंना नाईक ही पदवी इंग्रजांनी दिल्याचं बोललं जातं. राज्य निर्माण झालं होतं, ब्रिटिशांची मान्यता मिळाली होती, पण डोकं वर काढलं फंद फितुरीनं. काळोजी नाईक हा उमाजी राजेंचा सुरुवातीपासूनचा साथीदार. एका लुटीत त्यानं एका महिलेचं अपहरण केलं होतं. याची शिक्षा म्हणून उमाजी राजेंनी दगडाने त्याचे हात ठेचून काढण्याची शिक्षा दिली होती. तेव्हापासून काळोजी दुखावला होता, बदला घेण्याची संधी शोधत होता. इंग्रजांच्या माध्यमातून त्याला ही संधी मिळाली होती. इंग्रजांना कोणत्याही प्रकारे उमाजी राजेंना पकडायचं होतं. मॅकिंटॉश भोर, पानवडी, काळदरी, पिंगोरीच्या डोंगर दऱ्यात उमाजी राजेंच्या शोधात फिरत होता. उमाजी राजेंचा साथीदार आणि सध्याचा फितूर काळोजी नाईक. पंधरा डिसेंबर अठराशे एकतीसची रात्र भोर तालुक्यातील उतरोली गावात उमाजी राजेंचा मुक्काम पडला होता. ते बेसावध होते. इंग्रजांनी हल्ला केला, कैद केली. पुण्याच्या मामलेदार कचेरीत काळ कोठडीत त्यांना ठेवण्यात आलं. त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा चालवला गेला. न्यायाधीश होते जेम्स टेलर. तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीसचा दिवस. देशद्रोहाचा खटला चालला आणि उमाजी राजेंना फाशीची शिक्षा झाली. खडकमाळ आळीत मामलेदार कचेरीच्या समोर पिंपळाच्या झाडावर उमाजी राजेंना फासावर लटकवण्यात आलं. त्यांच्यासोबत खुशाबा नाईक, बाबू सोळसकर यांनाही फाशी देण्यात आली. दहशत बसावी म्हणून त्यांचा मृतदेह तीन दिवस पिंपळाच्या झाडावर तसाच लटकून होता. जो कोणी भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याबद्दल विचार करेल त्या प्रत्येकाला असेच परिणाम भोगावे लागतील, अशा प्रकारचा हा थेट संदेश होता. भारतीय स्वातंत्र्यासाठी पहिल्यांदा फासावर जाणारे उमाजीराजे नाईक आद्य क्रांतीवीर म्हणून अमर झाले. अठराशे सत्तावन्न उठावाच्या पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी बलिदान दिलं. मात्र त्यांना कोणत्याही प्रकारचं रिकग्निशन सध्याच्या पाठ्यपुस्तकांमध्ये मिळालेलं नाहीये. त्यांचं योगदान कधीच पुढे नाही आलं. अठराशे एकाहत्तरला जन्मजात गुन्हेगारीचा कायदा संमत झाला. इंग्रजांविरोधात लढणाऱ्या प्रत्येक जमातीला गुन्हेगार ठरवण्यात आलं. जन्मजात गुन्हेगार म्हणजे एखादं मूल त्याच्या आईच्या पोटातून ज्या क्षणी निघतं, ज्या क्षणी या जगात येतं, त्या क्षणापासून तो मुलगा गुन्हेगार, भले तो गुन्हा करो किंवा न करो. भारतीय स्वातंत्र्यासाठी लढल्याची ही शिक्षा त्यांना मिळाली. आणि पुढं काय केलं की देश स्वातंत्र्य झाल्यानंतर एकोणीसशे बावन्नला जेव्हा आपण एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला आपण जो विमुक्त दिन साजरा करतो, तेव्हा भारतीय स्वातंत्र्याच्या पाच वर्षानंतर म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वातंत्र्य झाला. मात्र विमुक्तांना स्वातंत्र्य मिळालं ते एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला. स्वातंत्र्य कशातून मिळालं की या विमुक्तांना मोठमोठ्या सतरा सतरा अठरा अठरा फुटी तारेच्या कुंपणाच्या आत कैद करून ठेवलं जायचं. खुली कारागृह होती. यांना दिवसातून चार वेळा हजेरी लावायला लागायची की आम्ही इथेच कारागृहात आहोत. कोणी बाहेर गावी गेलं तर त्या पाटलाला सांगायला लागायचं की आम्ही आलो आहोत. आणि रात्री काहीही काम असो, कुठलंही काम असो, रात्री त्या गावातून निघून परत छावणीत यायला लागायचं. आणि रात्री दोन दोन वाजता हजेरी लावण्याचं काम काही समाज घटकांना होतं. त्यापैकी एक रामोशी समाज होता. उमाजी राजा फासावर गेला आणि प्रजा गावच्या वेशी बाहेर. इंग्रजांनी लादलेला जन्मजात गुन्हेगारीचा कायदा, हॅबिच्युअल क्रिमिनल, आणि नेहरूंनी सवयीनुसार गुन्हेगार म्हणून त्या कायद्याची केलेली वेगळी व्याख्या, दोन्ही या समाजाच्या मुळावरती उठलंय. गावं स्वीकारत नाहीत, शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प आहे, भटकं जगणं जगावं लागतंय, हालाकीचं जगणं जगावं लागतंय. या समाजाच्या मजबुरीचा फायदा राजकीय पुढारी घेतात. राजकीय गुन्हेगारीसाठी या समाजाला वापरलं जातं. कधी रामोशाच्या वस्त्या पेटवून अन्याय केला जातो राजकीय कारकीर्द सुरू करण्यासाठी. मात्र आता परिस्थिती बदलल्यासारखी वाटते. भिवडी गावात, जे उमाजीराजेंचं जन्मगाव आहे, तिथं भव्य स्मारक निर्माण होते. नरवीर उमाजीराजे नाईक या नावानं आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाले. निधीची तरतूद झाल्यानंतर त्याचा फायदाही समाजाला होईल. इंग्रजांनी नाणं तापून कपाळावरती जे डाग दिले होते जन्मजात गुन्हेगारीचे, ते नेहरूंनी सवयीनुसार गुन्हेगार अशा शिक्क्यात बदललेत. गुन्हेगारीचं नोंदण मिटलं नाहीये, ते मिटावं म्हणून विशेष प्रयत्न गरजेचे आहेत. बहिर्जी नाईक जे स्वराज्याचा तिसरा डोळा होते, उमाजीराजे नाईक ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व पणाला लावलं, त्यांचे वारसदार आज जे जगणं जगतायत, जे दुःख भोगतायत, त्यातून त्यांची मुक्ती झाली पाहिजे. आज सुद्धा गावात एखादा गुन्हा घडला तर कच्चे कैदी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, अनंत अत्याचार होतात. ही परिस्थिती बदलावी म्हणून आपण सगळ्या जाणत्या सुज्ञ जबाबदार नागरिकांनी पुढाकार घेऊयात.